आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
बाई मी लाडाची बहीण सीएमची असं म्हणत नटून थटून जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहामध्ये बहिणींनी राखी पौर्णिमेची ओवाळणी स्वीकारली. जालना जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये पालकमंत्री अतुल सावे यांच्या उपस्थितीमध्ये लाडकी बहीण योजनेचा शुभारंभ करण्यात आला. ज्या बहिणींना या योजनेचा लाभ मिळाला आहे अशा काही बहिणींची प्रतिकात्मक प्रतिक्रिया देखील येथे घेण्यात आली. नारी शक्ती दूत ॲपद्वारे आत्तापर्यंत 3,00,566 अर्ज प्राप्त झाले आहेत. त्यापैकी 2,90,871 अर्ज हे पात्र ठरलेले आहेत. म्हणजे जालना जिल्ह्यामध्ये मुख्यमंत्र्यांच्या 2,90,871 लाडक्या बहिणी आहेत असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. दरम्यान काही अर्जांमध्ये त्रुटी असल्यामुळे सुमारे 6,399 अर्ज दुरुस्तीच्या प्रतीक्षेत आहेत. दरम्यान या कार्यक्रमाला पालकमंत्री अतुल सावे, जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ, मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती वर्षा मीना, प्रभारी पोलीस अधीक्षक आयुष नोपानी यांच्यासह महिला व बाल विकास प्रकल्प अधिकारी नवनाथ वामन, जिल्हा परिषदेच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी तथा महिला व बाल विकास प्रकल्प अधिकारी श्रीमती कोमल कोरे चाटे यांचीही यावेळी उपस्थिती होती.
माझ्या लाडक्या बहिणींनो, आज खरोखर खूप आपल्या सर्वांसाठी आनंदाचा आणि महत्त्वाचा दिवस आहे, कारण की राखीचा कार्यक्रम दरवर्षी आपण करत राहतो, करतो. मान्य आपल्या आपल्या घरी आपला भाऊ येतो किंवा बहिणी भावाकडे जातात, पण राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी हा विचार केला की माझ्या बहिणीला मी राखीसाठी काहीतरी दिलं पाहिजे आणि म्हणून माझी लाडकी बहिणा हा उपक्रम त्यांनी राबवला. त्या राबवल्या 1 जुलै पासून त्याची नोंदणी सुरू झाली होती आणि मी खरोखर पूर्ण जालना जिल्ह्याच्या प्रशासनाचं, त्यातून आवर्जून कलेक्टर साहेबाचं, सीओ मॅडमचं आणि त्यांच्या पूर्ण सहकार्याचं, कारण की अतिशय शिस्तबद्ध आणि चांगली नोंदणी आपल्या जालना जिल्ह्यात झालेली आहे. आणि खरोखर जो नारी शक्ती दूत ॲप होता तो आम्ही रोज त्याच्यावरून फिगर्स घेत होतो आणि अतिशय खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी आताच तुम्ही सांगितलं जवळजवळ 4 लाख, माझ्याकडे जो आकडा होता 3,00,566 लोकांचं झालं होतं. त्यातले जवळजवळ माझ्या मते 2,88,000 लोकांना ऑलरेडी अप्रुव्हल पण मिळाले. पण मी या ठिकाणी माझ्या भगिनींना सांगेन, ज्यांचं अप्रुव्हल झालं नसेल त्यांनी रिचेक केलं पाहिजे, नाहीतर रिफॉर्म भरला पाहिजे. माझ्या या सगळ्या आपल्या शासकीय अधिकाऱ्यांना एक विनंती आहे की ती आपण मेसेज दिला पाहिजे, कारण की 3 दिवसापासून पैसे यायला सुरुवात झालेली आहे, प्रत्येकाला पैसा येतोय आणि हा पैसा आज दोन माझ्या भगिनींनी त्यांचं मत मांडलं. योजना कंटिन्यू, ताई काळजी करू नका, हे शब्द पाळणारं सरकार आहे, त्याच्यामुळे या सरकार, आमचं सरकार कुठल्याही प्रकारची योजना सुरू केलेली बंद करणार नाही. आपल्याला या दर 2 महिन्याला हे पैसे आपल्या खात्यात जमा होतील एवढं सांगतो. ज्यांचं झालं नसेल त्या भगिनींना पण माझी विनंती आहे की त्यांनी आवर्जून ते करून घेतलं पाहिजे. एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ज्यांचा आज एक नवीन सुरुवात होत आहे एका योजनेची आणि ज्यांच्या आयुष्यामध्ये महत्त्वाची योजना ठरेल अशा सर्व अंगणवाडी सेविका ताई, सर्व लाभार्थी, सर्व या योजनेच्या लाडक्या बहिणी. वास्तविक दोन जणांनी सुरुवातीला मनोगत व्यक्त केलं, परंतु मला वाटतं की विभागाने काहीतरी सांगितलं असेल किंवा इतका समोर लोक बघून, महिला बघून त्यांनी मनातलं बोलले नाही. खरं तर मी तर त्या मताच आहे, कारण त्या दिवशी जेव्हा मुख्यमंत्री साहेबांसोबत इंटरॅक्शन होतं तर त्यावेळेस त्यांनी पर्सनल ज्या गोष्टी होत्या त्या सांगितल्या. गोंदेगावच्या ताई होत्या, त्यांनी सांगितलं की त्या नागपूरच्या आहेत आणि इथं आल्यापासून गोंदेगाव सोडून जालना पण बघितलं नाही किंवा जालन्यात सुद्धा आम्ही येत नाही. तसं दुसऱ्या ताई आहेत, त्यांनी सांगितलं त्यांची घरची परिस्थिती, या पैशाचा कसा उपयोग होईल, त्यांचे पती नाही आहेत. तर ह्या सगळ्या ज्या पर्सनल गोष्टी होत्या मला वाटतं ते 2-3 मुद्दे आपण सांगायचे आणि आभार प्रदर्शन करायचं अशा पद्धतीनं थोडक्यात ते बोलल्या, परंतु खरी मनातल्या ज्या गोष्टी होत्या तर त्या थोडक्यात मी तुम्हाला सांगितल्या.
सगळे लाभार्थी, आपली बहीण, बाकी सगळे स्टाफ, सगळ्यांना माझा नमस्कार. परवा रक्षाबंधन आहे आणि आज हे ठिकाणी आम्ही सगळे सोबत मिळून रक्षाबंधन साजरा करतो. आपला सगळा महाराष्ट्र राज्य आज सोबत मिळून रक्षाबंधन साजरा करत आहे. हा शक्य आहे आपली जो माझी लाडकी बहीण योजना स्कीममुळे हा शक्य झालेला आहे. माझ्या आयुष्यात मी पहिले वेळी एवढे सगळ्यांसोबत मोठ्या तादादमध्ये रक्षाबंधन साजरा करते आहे. आपल्या सगळ्यांसाठी हा खूप खूप हर्षोल्लासची गोष्टी आहे. सगळ्यांना, माझी सगळी बहिणी, सगळ्यांना खूप खूप तुमच्या सगळ्यांचे अभिनंदन आणि तुमचे भविष्यात सगळं चांगलं राहील अशी मी आशा करते.
मला 3000 रुपये आलेले आहेत. ही मुख्यमंत्री योजना, लाडकी बहीण योजना केली दादांनी, खूप चांगली केली. ही ह्या योजनेपासून आम्हाला थोडी हिंमत आलेली आहे. पण ही योजना हरदम कायम राहावी दादा, अशी आमची इच्छा आहे.
तुम्हाला आमचं आयुष्य लाभो आणि तुम्हाला रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा. ते म्हणतात ना, घुंगराची गाडी घेऊन ही बंधू माझा येईल ग, राखीच्या सणाला मला माहेरी देईल ग. अशातर्फे तुम्ही आज इथं आलेले, आम्हाला खूप आनंद झाला. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपविते. जय हिंद.
मी राहणार गोंदेगाव, जिल्हा जालना. मला 3000 रुपये अकाउंटवर आले. दादाचे खूप खूप धन्यवाद देते दादा. हे माहेरच्या साडीसारखंच आम्ही स्वप्न कधी बघितलं नव्हतं दादा, पण आम्ही स्वप्नासारखंच झालंय दादा हे. आणि हे 3000 रुपये मिळून आम्हाला इतका आनंद झाला की खूप आमच्या मनात आनंदच मायना नाही, इतका आनंद झाला सर दादा, आम्ही कधी स्वप्नात पण बघितलं नव्हतं दादा. आणि हेच नाही, पण आम्ही सकाळी सगळ्या महिलांच्या तोंडावर इतकं हसू होतं, लय हसू होतं. सगळ्यांना बँक माहीत नव्हती, बँक सुद्धा सगळ्यांनी पाहिली, सगळ्यांना माहीत झालं. व आधार कार्ड लिंक करण्याचं पण कोणाला कोणाला गरीब लोकांना माहीत नव्हतं, शेतकरी महिलांना, ते पण सुद्धा माहिती झालं. सगळ्यांची मी आभारी.